नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज misal pav बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. मिसळ करण्यासाठी मटकी, कांदा, टमाटर, अद्रक, 2 मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं, लसूण, धने, तेल, मिरची पावडर, मीठ, हळद एवढं साहित्य घेतलंय. आता कांदा कापून घेते. आपल्याला भाजून मसाला करायचा आहे, त्यासाठी कांदा लय बारीक बी नाही कापायचा. बारकं बारकं 2 कांदा घेतलेत बघा. हे का असा उभा कांदा कापलाय. आता एक टमाटर कापून घेते. टमाटर बी आपल्याला उभंच कापायचे. आता अद्रकचं तुकडं बी बारीक करून घेते जरा, आपल्याला भाजून आता वाटून घ्यायचं हे. त्याची साल जरा काढून घेते. अशी साल काढली म्हणजे हे साल अशी जर राहिली तर भाजीवर तरंगते, म्हणून हे साल काढून घ्यायचे आपल्याला वरची.
आता कोथिंबीर बी बारीक कापून घ्यायची. आता कोथिंबीर काय आपल्याला भाजायची नाही. आता चुलीवर तवा ठेवून घेते. आता तव्यात तेल टाकून घेते. तेलात खोबरं टाकून घेते. खोबरं आपल्याला लाल भाजून घ्यायचे बघा, लय बी करपून द्यायचं नाही, लालसर कलर येऊन द्यायचा खोबऱ्याला. असं हलवून उलतं पालतं करून भाजून घ्यायचं जरा, म्हणजे एकसारखं भाजत येत. खोबरं भाजून झालंय, काढून घेते. मस्त लाल झालंय बघा. आता कांदा टाकून घेते तव्यात. आता कांदा भाजलाय, काढून घेते. आता टमाटर टाकते ह्या तव्यात. आता टमाटर भाजले चांगलं, काढून घेते. आता खोबरं वाटायला घेते आधी. आपल्याला थोडं खोबरं ठेचून घ्यायचंय, म्हणजे जरा वाटायला त्रास होत नाही, म्हणजे चांगलं वाटायला ते मऊ असं घसरते तुकडं.
आता हे का मस्त खोबरं वाटत येते. आता थोडंसं राहिले तर अजून एक बार महागारी घेऊन वाटून घेते. आता थोडंसं धन वाटून घेते ह्याच्यात. आता अद्रक, लसूण आणि मिरची एकत्र घेते वाटायला. ह्याच्यात कांदा घेतल्यावर घसरण वाटायचं नाही म्हणून कांदा परत घेते. आता कांदा आणि टमाटर वाटायला घेते आता. आता हे सगळं एकत्रच करते. कांदा टमाटर घसरायला लागले जरा. असं मिक्स केल्यावर वरवाट्याखाली घसायचं.
आता हे वाटण करून झालंय, आता काढून घेते. आता पाटा धुवून घेते. आता मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेते जरा. आता अजून एकदा धुवून घेते मटकी, म्हणजे वास येत नाही मटकीचा. भिजलेली मटकी असते, मोड आलेला. झाडाला वतते पाणी आता हे. आता कढई चुलीवर ठेवून घेते फोडणी द्यायला. आता कढईत तेल टाकून घेते. आता तेल तापलंय, कढीपत्ता टाकून घेते तेलात. आता वाटण टाकून घेते ह्याच्यात लगेच. आता ह्याच्यातच हळद टाकून घेते. आता मिरची पावडर टाकते 1-1.5 चमचा. चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि आता ही मिक्स करून घेते. आता पाणी टाकून घेते ह्याच्यात, हे वाटण केलेलं धुवून पाटा घेतलेला. आता ही फोडणी आपल्याला चांगली शिजून घ्यायची. आता तुम्ही ह्याच्यात मिसळ मसाला टाकता, पण आता मी गावरान पद्धतीची तुम्हाला मिसळ करून दाखवते. मी काय मसाला वापरला नाही ह्याला.
आता सगळं मिक्स झालंय, फोडणी चांगली शिजली. आता त्याच्यात मटकी टाकून घेते. आता मटकी चांगली हलवून घ्यायची ह्याच्यात. थोडी फोडणी द्या, वापलून घ्यायची आणि मग पाणी ओतायचं आपल्याला. हो काय चांगलं असं वापलून घ्यायचंय, असं हलवून घ्यायचं चौकून. आता मटकी चांगली वापून निघली फोडणीत. आता पाणी टाकून घेते. आता अजून एक तांब्या टाकून घेते. हे बघा एवढा रसा केलाय बघा, 2 तांबे पाणी ओतलंय. हे बघा आता भाजी चांगली उकळायला लागली. आता जरा थोडी उकळून देते आणि कमी करते जाळ, मग बारीक जाळा ठेवते जरा. आता कोथिंबीर टाकून घेते वरनं. हे बघा किती मस्त तरी आले बघा. आता हारावर ठेवली ती भाजी, शांत कडली भाजी आता हारावर. आता प्लेटमध्ये मटकीचा रसा आणि थोडी मटकी घेते प्लेटमध्ये काढून. आता रश्यात फरसाण टाकून घेते. आता लिंबू टाकते ह्याच्यात. ही झाली आपली मिसळ तयार. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.